नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे मूग डाळीचं वरण. जेव्हा भाकरी चपातीचा कंटाळा येतो ते त्यावेळेला आपण अगदी हलकं फुलकं जेवण हवं असतं, त्यावेळेला आपण भात आणि वरण अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार करून आपण पोटभरीचं जेवण करू शकतो. करायला एकदम सोपं आणि चविष्ट आणि पौष्टिक. चला तर कसं करायचं ते पाहूया. मूग डाळीचं वरण करण्यासाठी एका पातेल्यामध्ये मी एक वाटी मूग डाळ घेतलेलं आहे. मूग डाळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यामध्ये ज्या वाटीने डाळ घेतले त्याच वाटीने दोन वाटी पाणी घालायचं. त्यामध्ये एक पाव चमचा हिंगपूड आणि थोडीशी हळद घालायचं आणि एक अर्धा चमचा तेल घालायचं आणि भातासोबत कुकरला हे लावून घ्यायचं. तीन शिटीमध्ये छान शिजलं जातं. मूग डाळ छान शिजलेलं आहे, घोटून घ्यायचं, पूर्ण एकसारखं करायचं. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि गूळ घालायचं आणि त्यामध्ये आपल्याला जितकं घट्ट हवं पातळ हवं त्यानुसार पाणी वाढवायचं. सर्व मिश्रण पूर्ण एकत्र करायचं. एका दुसऱ्या पातेल्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. गॅसवरती ठेवून याला छानशी उकळी येऊ द्यायचं. आता दुसऱ्या गॅसवरती कडल्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल तापवायला ठेवायचं. तेल छानसं तापू द्यायचं. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी मोहरी छान तडतडू द्यायचं. या स्टेजला गॅस थोडासा बारीक करायचा. त्यामध्ये जिरे जिरे पण छान तडतडू द्यायचं. त्यामध्ये लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, थोडंसं हिंगपूड. आपण हिंगपूड आधी सुद्धा वापरलेलं आहे, पण हिंगपूड घातल्यामुळे छान पसलं जातं. आणि अगदी थोडंसं हळद, फोडणी छान कुरकुरीत होऊ द्यायचं. या स्टेजला आता आपण त्यामध्ये तिखट घालायचंय. आपल्या आवडीनुसार तिखट घालायचंय. लहान मुलं खात असतील तर प्रमाण कमी ठेवायचं. मी इथं घरचं तिखट घातलंय.
ही अशी तयार झालेली फोडणी छानसं हलवायचं आणि हे उकळी आलेल्या वरणावरती घालायचं. तिखट अगदी शेवटीच घालायचं म्हणजे करपत नाही. छानसं एकत्र करायचं, परत एक उकळी येऊ द्यायचं. हे बघा, उकळी आल्यानंतर हे मस्त असं आपलं वरण तयार झालेलं आहे. भातासोबत हे वरण खूप छान लागतं. थोडंसं पातळ केलं तर आपण पावसाळ्यात किंवा थंडीच्या दिवसात गरम गरम प्यायला सुद्धा हे खूप छान वाटतं. आपलं तयार झालेलं हे गरमागरम वरण आपण इंद्रायणीचा मऊसूत भात, पापड, लिंबू यासोबत खाऊ शकतो. चवीला खूप छान लागतं. तुम्ही या पद्धतीनं एकदा करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.